महायुतीच्या मंत्रिपदाच्या पहिल्या यादीत शिवेंद्रराजेंचे नाव आघाडीवर. भाऊसाहेब महाराजांच्या नंतर पहिल्यांदाच मिळणार साताऱ्याला मंत्रिपद. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रराजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात जास्त मदत मताधिक्याने पाचव्यांदा निवडून आले असून भाजपच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीत शिवेंद्रराजे यांचे नाव आघाडीवर असून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील शिवेंद्रराजे यांना मंत्रिपद द्यावे अशी मागणी होत आहे. नेमकं काय कार्यकर्त्यांच्या भावना आहेत पाहूयात.
नमस्कार. आज आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबाराजे महाराष्ट्रात एक नंबरच्या मताधिक्याने लीडनं निवडून आलेले आहे. सर्व सातारकर जनतेची, सातारा जावली व सर्व जनतेची इच्छा आहे की कॅबिनेट मंत्रिपद हे बाबांना मिळावं आणि सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं, कारण का ही बाबांची पाचवी टर्म आहे आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रातनं लीडनं निवडून आलेत आणि एक विकासमुखी नेता आहे की मंत्री पद मिळाल्यानंतर त्याचा योग्य वापर व समाजासाठी जास्तीत जास्त कामं व महाराष्ट्राचं एक चांगलं नेतृत्व एक निर्माण होईल. त्यासाठी सर्व जनतेची व सातारकरांची आमची सर्वांची तीव्र इच्छा आहे की बाबांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, ही सर्व युवकांची इच्छा आहे. Thank you.
जय श्रीराम. नमस्कार, मी मनीष शरद महाडवाले, साताऱ्यामधला एक नागरिक आणि बाबा महाराजांचा एक सामान्य कार्यकर्ता. बाबा महाराजांना मंत्रिपद मिळावं, कॅबिनेट मंत्रिपद मिळावं ही सातारा जावली विधानसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेची आणि तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व लोकांची मनातनं मनापासून इच्छा आहे. बाबाराजेंना मंत्रिपद मिळाल्यास सातारचा विकास अजून वेगानं व्हायला वेळ लागणार नाही. आता बाबा महाराज खूप मोठ्या पद्धतीनं योजना आणतायत, रस्ते आणतायत, लोकांसाठी सोयी सुविधा आणतायत. ह्या सर्वाबरोबरच बाबाराजेंना मंत्रिपद मिळाल्यास सातारच्या विकासाला फार मोठ्या प्रमाणात हातभार लागेल आणि बाबाराजे मनापासून तळमळीनं काम करणारे नेते आहेत, आमचे मनाचे राजे आहेत. राजेपद तर त्यांच्याकडे आहेच, पण बाबा महाराजांकडे मनाचा मोठेपणा फार मोठा आहे. सर्वसामान्य जनतेच्या बाब प्रश्नांच्या बाबतीत तळमळीनं काम करणारा नेता अशी त्यांची ख्याती आहे. महाराष्ट्रात एक नंबरला मोठ्या प्रचंड मतदानानं निवडून आलेली एक एकमेव सीट म्हणजे बाबा महाराज. तेव्हा बाबा महाराजांना मंत्रिपद हे सरकारला द्यावंच लागेल अशी सर्वांची धारणा आहे. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले उर्फ भाऊसाहेब महाराज यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जनता पक्षाचे उमेदवार म्हणून राजकारणात प्रवेश केला आणि पहिलं विधानसभेचे मैदान मारल्यानंतर मागे वळून पाहिलंच नाही. यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये निवडून येत बॅरिस्टर अंतुले यांच्या मंत्रिमंडळात गृहकृषी, पाणीपुरवठा आणि ग्रामीण विकास खात्याचे राज्यमंत्री म्हणून काम केलं. तर एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत पुन्हा बांधकाम खात्याचे राज्यमंत्री, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कॅबिनेट दर्जाचे सहकार मंत्री पद मिळाले. अशा पद्धतीने भाऊसाहेब महाराजांनी एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांना मिळालेल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट घडवून आणला. मात्र यानंतर साताऱ्याला पुन्हा मंत्रिपद मिळाले नाही. शिवेंद्रराजे सलग पाचव्यांदा निवडून आले असून शिवेंद्रराजे यांनी देखील कोणत्याही प्रकारचे पद नसताना देखील आपल्या मतदारसंघाचा कायापालट केला आणि आपल्या विकास कामांच्या जोरावर निवडून आले. त्यांच्या या कामाचा अनुभव पाहता यावेळी भाजपकडून त्यांना मंत्रिपद द्यावं अशी सातारा जावळी मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मागणी केली.
नमस्कार, मी चंदन अशोक घोडके, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा एक कार्यकर्ता आहे. आत्ताच्या ज्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी महाराजसाहेब निवडून आले. आता आमच्या सर्व सातारकर व माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांची एक विनंती आहे की त्यांना कॅबिनेट मंत्री पदा पद मिळावं, कारण ते पाच वर्ष सतत जनतेत असतात, जनतेच्या सर्वसामान्य लोकांचे ते प्रश्न सोडवतात. ते कुठेही जात नाही सातारा सोडून. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा ते सुखदुःखाच्या वेळेस पण सगळ्यांच्या पाठीशी असतात. त्यामुळे सर्वसाधारण नागरिकांची अशी अपेक्षा आहे की साताऱ्याला न्याय मिळावा व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना मंत्रिपद मिळावं. धन्यवाद.
मी महेश प्रताप महामुने, सातारा येथे राहतो. मी एक बाबाराजांचा सर्वसामान्य कार्यकर्ता. बाबाराजांना आत्तापर्यंत महाराष्ट्रामधून सगळ्यात जास्त दोन नंबर लीड एक लाख बेचाळीस हजार मतांनी बाबाराजे निवडून आले. आमची सर्वसामान्य नागरिकांची व साताराकरांची खूप मोठी इच्छा आहे की बाबाराजांना मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद किंवा साताराचं पालकमंत्रीपद मिळावं. सर्वसामान्य साताराकरांची सर्व ही इच्छा आहे व बाबाराजे हे पाचव्यांदा सातारामधून निवडून येत आहेत. सलग पाचव्यांदा निवडून येणारे हे बाबाराजे आहेत आणि त्यांचं कार्य हे जर आपण पाहिलं तर सातारा जावली मतदारसंघात खूप मोठं त्यांचं कार्य आहे आणि त्यांनी आतापर्यंत विकास जे केलेला आहे तो खूप छान झाला विकास आहे सातारामधला. सर्वसामान्य माणसांना, सर्व जाती धर्मातील माणसांना एकत्र करून, एकत्र धरून सातारामध्ये शांतता राखून ते बाबाराजांचा विकास चालू असतो कायमस्वरूपी. त्यामुळे सातारकरांची व आमच्या सर्वांची इच्छा आहे की बाबाराजेंना कॅबिनेट मंत्रीपद किंवा सातारचं पालकमंत्रीपद मिळावं, ही आमच्या सर्वांची नम्र विनंती आहे. व.